संपूर्ण पीक विमा, संपूर्ण पीक विमा.
जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, शेतकरी विरोधी या सरकारचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकरी विरोधी या सरकारचा
या सरकारचं करायचं काय?
शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान, जय किसान. शेतकरी विरोधी या सरकारचं, शेतकरी विरोधी या सरकारचं, शेतकरी विरोधी या सरकारचं. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकरी विरोधी या सरकारचं, शेतकरी विरोधी या सरकारचं. जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान. संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांना न्याय शेत
मिळालाच पाहिजे. लाखाच्या बेडवर झोपणाऱ्या मुख्यमंत्र्याचा जय जवान, बावीस लाखाच्या बेडवर झोपणाऱ्या मुख्यमंत्र्याचा.
आमच्या भागातल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना न्याय, आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
तुमची काय मागणी आहे?
आमची सगळ्यात पहिली मागणी आहे की आमची आधीच आमचं पीक जो होतं ते आज उद्ध्वस्त झालेलं आहे. उद्ध्वस्त यासाठी झाला आहे की आमच्याकडे खूप प्रमाणात पाऊस पडला आहे. जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरला सुद्धा पाऊस पडलेला आहे. आजच्या कंडिशनला सोयाबीनला आमचे एकही शेंग नाही आणि त्याचं नुकसान भरपाई भेटावी यासाठी आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि आम्ही मूर्तिजापूरला सुद्धा निवेदन दिलं आहे, पण कुठ कुठल्याच प्रकारचे आम्हाला शेतकऱ्यांना आश्वासन तिथून भेटलं नाही आणि अधिकारी वर्गांना सुद्धा भेटलं नाही. दोन हजार तेराचे सुद्धा आम्हाला पैसे भेटले नाही. या वर्षीचा पाच किलोमीटरच्या अंदर आमचा आमच्या गावापासून अमरावती आहे, त्याला ऑगस्टचे पैसे सुरू झाले, पण अकोला जिल्ह्यामध्ये ते सुद्धा पैसे नाही. म्हणून आमचं मूंग, तूर ज्या सगळे पिकं आहे, आज रब्बीचं अशी कंडिशन आहे की आमचे वावर खळून गेलेले आहेत, ते रब्बीचं वावर सुद्धा तयार होऊ शकत नाही. त्यामुळे आम्हाला या शासनानं नुकसान भरपाई द्यावी आणि मराठवाड्याच्या धर्तीवर द्यावी, आमच्या परिसराच्या, आमच्या सरकारला, आमच्या मंडळाला पन्नास हजार रुपये एकरी नुकसान भरपाई द्यावी अशी आमची मागणी आहे. त्या मागणीसाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला बसलेलो आहोत आणि आम्ही मागणी पूर्ण होईपर्यंत इथून उठणार नाही, हा आमच्या शेतकऱ्यांचा ठाम निर्णय आहे.